शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या वांग्याच्या प्लॉटमध्ये आलो आणि आज आम्ही आमच्या वांग्याला फवारणी करत आहोत. तर कोणती फवारणी करायला काय नाही ही सविस्तर माहिती अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आजची जी फवारणी आहे तर आजच्या फवारणीमध्ये रानडे कंपनीचं मिकमॉल व्ही आणि मिकनेल 32 या मायक्रोन्यूटनची फवारणी करत आहोत. तर ह्या फवारणीचे चार असे जबरदस्त फायदे आहेत म्हणून आम्ही फवारायला आहोत. ह्याच्यासोबत आपल्याला कीटकनाशक घ्यायचं नाही, बुरशीनाशक घ्यायचं नाही, स्टिकर घ्यायचं नाही, काहीच फवारायचं नाही. फक्त एवढंच हे दोन जे आहेत मिकमॉल व्ही आणि मिकनेल 32, तर ह्या दोन्हीचीच फवारणी करायची आहे. तर ह्याचे जबरदस्त स्टॉप असं चार फायदे आहेत. बाजारामध्ये जेवढे बी मायक्रोन्यूटन्स आहेत तर त्या मायक्रोन्यूटन्समध्ये टॉपची जी कंपनी आहे तर ही रानडे कंपनी आहे. ह्याचे लय भारी रिझल्ट आहेत. तर पहिला फायदा कोणता आहे, हे फवारण्यामागचं कारण काय, फक्त फवारणीतूनच का घ्यायचं आहे? तर ह्याचा पहिला फायदा आहे, आपल्या पिकाचे जर पानं पिवळे पडत असतील, पानामध्ये जर पिवळे डाग येत असतील तर ह्याची फवारणी करायची आहेत. हे पिवळे डाग जे आहेत ते नाहीसे होतात. हा पहिला आणि जबरदस्त ह्याचा फायदा आहे. दुसरा फायदा कोणता आहे, तर दुसरा फायदा ही आहे की फुलगळ थांबते. आपल्या पिकाची जर फुलगळ होत असेल तर हे फुलगळसुद्धा थांबणार आहे, कारण हे मायक्रोन्यूटन्स आहेत, त्याच्यामुळं हे फुलगळ थांबणार आहे. आणि विशेष म्हणजे दोन प्रकारचे मायक्रोन्यूटन्स आहेत. एक चिलेटेड फॉर्ममधलं मायक्रोन्यूटन आहे आणि दुसरं सल्फेट फॉर्ममधलं मायक्रोन्यूटन्स आहे. तिसरा फायदा कोणता आहे, तर तिसरा फायदा हे आहे की आपल्या पिकावरील आपल्या मालाची जी क्वालिटी आहे, चमक आहे, ही या फवारणीमुळं जबरदस्त प्रकारची निघणार आहे. ह्याच्यामुळं आपल्याला हे फवारणीमधून घ्यायचं आहे. हे तिसरा जबरदस्त फायदा आहे. चौथा फायदा काय? चौथा फायदा हे मायक्रोन्यूटन्स आहेत, अन्नद्रव्याची कमतरता भरून काढण्याचं काम करते आणि फवारणीतून ह्याचे रिझल्ट जबरदस्त आहेत, म्हणून हे फवारणीमधून घ्यायचं आहे. हा आपला चौथा फायदा आहे. आणि ह्याचं प्रमाण काय आहे, तर मिकमॉल हे प्रतिपंपासाठी आपल्याला 25 ग्राम घ्यायचे आणि मेकनेल 32 हे प्रतिपंपासाठी आपल्याला 50 ग्राम घ्यायचे. तर ह्या दोन्हीचं मिश्रण करून आपल्याला 15 लिटरचा असो तुमचा किंवा 20 लिटरचा पंप असो, एका पंपासाठी एवढं प्रमाण घ्या. ह्याचे जबरदस्त रिझल्ट आहेत. एक वेळेस फवारा, जर फवारलो असेल तर तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा ह्याचे रिझल्ट कसे आहेत. फवारा नसलं तर एक वेळेस फवारून तुम्ही सांगू शकता आपल्याला. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.